निफाड तालुक्यातील कसबे सुकेना रोडवरती कोकणगाव लगत होणे येथे काळे गुरुजी वस्तीवर बिबट्याचे दर्शन, सतर्कता बाळगण्याचे आवाहन. येथील काळे गुरुजी वस्तीवर रात्री बारा पन्नासच्या दरम्यान बिबट्या मुक्त संचार करत असताना दिसला. संजय निवृत्ती काळे यांच्या मळ्यात राहत्या घरासमोरील रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास बिबट्या सी सी टी व्ही कॅमेरेमध्ये कैद झाला. त्यामुळे परिसरात दहशत निर्माण झाली आहे. बिबट्याचा वावर वाढल्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मध्यरात्रीच्या सुमारास सावजाच्या शोधात असलेल्या बिबट्याने वस्तीवर प्रवेश करून गोठ्यात बांधलेल्या वासरांवर जीवघेणा हल्ला केला. या घटनेमुळे गावात दहशत पसरली आहे. वासरूचा आवाज ऐकत काळे यांनी बाहेर पाहिले असता त्यांना बिबट्याचे दर्शन झाले. त्यांनी वनविभागाचे शरद जाधव यांना फोन करून सदर माहिती दिली. जाधव हे घटनास्थळी दाखल होत त्यांनी पाहणी केली. घटनास्थळाची पाहणी करून पिंजरा बसवण्याचे आश्वासन त्यांनी दिलेले आहे.